पवार साहेबांच्या भाकरी फिरवण्याबाबतच्या वक्तव्याचा अर्थ पक्षात नाराजी होती असाच निघतो, असं अजित पवार गटाचे आमदार अनिल पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यावरती जयंत पाटील यांनी अनिल पाटील दोन हजार एकोणीसला पक्षात आल्यात, त्यांना फार काही माहीत नाही, तेव्हा भाकरी फिरवण्याबाबत त्यांनी बोलू नये असं प्रत्युत्तर दिलंय.
भाकरी फिरवली जाईल याचा अर्थच असा असायचा की पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती असंतोष आहे, नाराजी आहे, सातत्याने त्या बाबतीमध्ये चर्चा केली जायची आणि चर्चा केल्यानंतर बाहेर कुठेतरी भाकरी फिरवली जाईल अशा स्वरूपाचे जे स्टेटमेंट येत होते त्याचा अर्थच असा होता की पक्षामध्ये एक स्वरूप एक प्रकारची कुठेतरी मनमानी चालली होती आणि त्यामुळेच या प्रकारचे निर्णय झालेले आहेत.
अनिल पाटील दोन हजार एकोणीसलाच आमच्या पक्षात आलेले आहेत, त्यामुळं भाकरी फिरवण्याचा आणि त्यांचा काही संबंध येण्याची आवश्यकता नाही आहे, कारण तेच मुळात अजून आमचा पक्ष कसा चालतो याची माहिती त्यांना नाही आहे. ते आत्ताच नुकतेच आमच्या पक्षात दोन हजार एकोणीसला त्यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं नाही, त्यानंतर ते आमच्या पक्षात आले.